प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहतात विघ्नहर टाइम्स. विघ्नहर टाइम्समध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या राज्यामध्ये जे काही राजकारण चालू आहे, पक्षांच्या फोडाफोडी चालू आहे किंवा काका पुतण्याला विचारत नाही, पुतण्या काकाला विचारत नाही, हे सगळं पाहतोय. सर्वसामान्य माणसाला या राजकारणाबद्दल काय वाटतंय? वास्तविक अनेक लोक म्हणतात की हे राजकारण म्हणजे अतिशय किळसवाणं झालेलं आहे. सध्या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये शिरूरचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे गेल्या तीन चार दिवसापासून शेतकऱ्यांसाठी आक्रोश मोर्चा काढतायत. मागच्या लोकसभा निवडणुकीला जुन्नरचे आमदार अतुल बेनके, डॉक्टर अमोल कोल्हे हे दोघे एकत्र होते. सध्या मात्र आमदार अतुल बेनके आणि खासदार अमोल कोल्हे एकत्र दिसत नाही. अमोल कोल्हे यांनी काढलेल्या आक्रोश मोर्चामध्ये आमदार अतुल बेनके सहभागी पण झालेले नाहीत. खासदार कोल्हे यांनी काढलेल्या आक्रोश मोर्चाबद्दल शेतकऱ्यांना काय वाटतंय? आमदार अतुल बेनके यांनी शरद पवारांसोबत जावं की अजित पवारांसोबत जावं, हा आपण शेतकऱ्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत समजून घेण्याचा प्रयत्न आहे. आपण सुरुवात दादांपासून करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
या विभागाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी तीन चार दिवसापासून आक्रोश मोर्चा काढलेला आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन ते रस्त्यावर उतरलेले आहेत. कसं पाहता त्यांच्या आक्रोश मोर्चाकडे?
आता तसं पाहायला गेलं तर त्यांनी आता अतुल शेटनी त्यांच्या सामील व्हायला पाहिजे आक्रोश मोर्चामध्ये शेतीच्या विषयी, पण तसं काही दिसत नाही त्यांचं.
अतुल बेनकेंचं असं म्हणणं आहे की खासदार कोल्हेंचा हा मोर्चा जो आहे याला राजकीय वास आहे.
आता ते तर आपल्याला काय एवढं सांगता येणार नाही म्हणा त्याचं काय, पण त्यांनी सामील व्हायला पाहिजे होतं शेतकऱ्यांसाठी.
खासदार कोल्हेंनी जो आक्रोश मोर्चा काढलाय याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
शेती लोक शेतकऱ्यांसाठी आक्रोश मोर्चा पाहिजेत. कांद्याला भाव नाही आहेत सध्या, हे असं चाललंय, त्याच्यामुळं पाहिजेच आक्रोश मोर्चा, लोकांना जरा पाहिजेच ना.
दुधाचे बाजारभाव पडले,
हो, दुधाचे बाजार भाव पडलेत, अनुदान काय अजून डिक्लेअर झालं नाही देतात म्हणून.
आता आपण पाहतो शरद पवार अगोदर शिवसेना फुटली, आता नंतर शरद पवारांना पुतणे सोडून गेले अजित पवार, भाजपच्या सोबत गेले. काय वाटतं तुम्हाला?
आता तसं बघायला तर आता ते <laughs> काय हे राजकारण आपण एवढं सांगू शकत नाही, पण आता तसं नाही जायला पाहिजे त्यांनी शरद पवारला सोडून. पण आता पुढचं काय असेल त्यांचं काय माहिती आता आपल्याला.
परवा अजित पवार असं म्हणाले, खासदार अमोल कोल्हे कसा निवडून येतो मी पाहतो. कोल्हे दोन वर्षापूर्वी राजीनामा देणार होते, मला वेळ नाही असं सांगत होते, आणि आता म्हणे लागले आक्रोश मोर्चा काढायला.
आता तसं काय आपण काय आता राजकारणाचं काय सांगू शकत नाही एवढं मला.
अजित पवारांनी अशा प्रकारे बोलणं योग्य अयोग्य?
तसं बोलायला नाही पाहिजे साहेबांनी पण तसं काय, पण आता काय किती एकच पक्ष आहे, तुम्ही कुणाला असं करायला नाही पाहिजे. शेतकऱ्यांच्या हितासाठी काहीतरी निर्णय घ्यायला पाहिजे त्यांनी.
भाजप सरकारचा कारभार कसा आहे? नरेंद्र मोदींचं काम कसं आहे?
मोदींचं काम तसं आहे, चांगले नाही असं नाही, पण आता हे खालच्या पातळीवर राजकारण चाललंय, याच्यामध्ये काय आहे? सामान्य शेतकऱ्याला काय समजणार याच्यामध्ये एवढं?
जुन्नरचे आमदार अतुल बेनके अद्यापही तटस्थ आहेत. म्हणजे अजित पवार, शरद पवार असा कुठलाही गट त्यांनी निवडलेला नाही.
नाही.
काय सल्ला?
आता तसं काय त्यांच्या काम म्हणत असं नाही, आपण काय सांगू शकतो.
तुमच्या काय मनात आहे?
तसं अजितदादा संघ त्यांनी जायला पाहिजे होतं.
अजितदादा सोबत जायला पाहिजे.
नाही, शरद पवार साहेबांसंग जायला होतं. शेवट शरद पवार जो राष्ट्रीय पक्ष म्हणजे राष्ट्रवादी पक्ष हा शरद पवारचा पहिला आहे सर. हे नंतर फोडाफोडीचं राजकारण झालं.
आता सध्या विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर आणि शरद पवारांचे जरा सूत जुळायला लागलेत. सत्यशील शेरकर जर विधानसभेची निवडणूक लढायचं म्हणले, उभं राहिले, निवडून येतील?
येऊ शकतात, तो शेतकऱ्यासाठी चांगलंच आहे, येऊ शकतात, काय सांगू शकत नाही तसं. मग त्यांचा बी कार्य कारखान्याला चांगलं आहे, येऊ शकतात.
माजी आमदार शरद सोनवणे, जिल्हा परिषदेच्या नेत्या सॉरी जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य भाजपच्या नेत्या आशाताई बुचके, विद्यमान आमदार अतुल बेनके, हे आपण तिघांचंही काम पाहतो. काही कोणाचं काम सरस वाटतं?
काम तसं सगळ्यांचंच चांगलं आहे, नाही असं नाही, पण आता काय आहे, जनतेत काय सांगता येते का कुठं कुठं? आपलं आपण या स- ठराविक याच्यावर खालच्या पातळीवर बोलतो आपण, वरती काय सांगतो होईन ते सांगू शकत नाही आपण.
बाबा अतिशय हातचा राखून बोलतायत, जास्त बोलायचा प्रयत्न करत नाही. आपण दुसरे काही सहकारी त्यांच्याकडनं विचारूया. आता तुम्ही काय सांगाल, अजित पवार जे म्हणाले की अमोल कोल्हे कसा निवडून येतो मी पाहतो, हा कधीही मतदारसंघात फिरकला नाही, अशी टीका केली आणि अमोल कोल्हे आज शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरले.
कसं काय सांगू शकतो आपण त्यांच्या याच्यातलं? शरद पवारच्या ब- गटातले काही माणसं, काही अजित पवारच्या गटातले माणसं, ते त्यांच्या बाजूने येते, त्यांच्या बाजूने सांगून टाकणार.
कसा निवडून येतो मी पाहतोच.
हा, मग आता ते खुणच दाखवली त्यांनी ती ना, कारण ते म्हटलं ते
पण आपल्या भागातला लोकप्रतिनिधी असं जर अजित पवार म्हणत असतील तर तुम्हा आम्हाला काही वाटत नाही?
वाटतं, पण आता काय नाही, आपण काय करू शकणार? त्या पातळीवर आपण जाऊ शकत नाही ना.
आपण कोल्हेंच्या पाठीशी की अजित पवार बोलले त्या वक्तव्याच्या पाठीशी?
नाही, कोल्ह्यांच्या पाठीशी, कोल्ह्यांच्या पाठीशी.
दादा तुमचं काय म्हणणं? बोला बोला.
तिथूनच बोला.
हा, कोल्ह्यांच्या पाठीशी आजपर्यंत राहणार, इथून मागे राहिलो ना, आता इथून पुढे आम्ही कोल्ह्यांच्या पाठीशी राहणार.
कोल्ह्यांच्या पाठीशी, कोल्हे
आता अमोल कोल्हे आणि अतुल बेनके यांची जर जोडी फुटली तर मग अतुल बेनकेंच्या पाठीशी का कोल्हेंच्या पाठीशी?
कोल्ह्यांच्या.
नाही, कोल्ह्यांच्या, अमोल कोल्ह्यांच्या पाठीशी.
विद्यमान आमदारांच्या पाठीशी नाही.
काय त्याचं कारण?
नाही नाही, कारण काय नाही, पण शेवटी कार्यकर्ता चांगला आहे.
नाही, माझा प्रश्न नीट समजून घ्या. मागच्या लोकसभा विधानसभा निवडणुकीला अमोल कोल्हे, अतुल बेनके हे राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे पवार साहेबांच्या सोबत होते. आता राष्ट्रवादी काँग्रेस फुटली. विद्यमान आमदार अतुल बेनके सध्या तटस्थ आहेत. शरद पवारांकडे त्यांचा कल दिसत नाही, अजित पवारांकडे आहे. कोल्हे शरद पवारांच्या बाजूला झुकलेले आहेत, म्हणजे पवार साहेबांच्या सोबत आहे. विद्यमान आमदार जर अजित पवारांच्या सोबत गेले आणि कोल्हे आता पवार साहेबांच्या सोबत आहेत, मग तुम्ही कोणाच्या पाठीशी, आमदार अतुल बेनके की खासदार अमोल कोल्हे?
शेवटी शरद पवारांच्याच बाजूने राहणार. मग कोल्हे जे बोलतात का शेतकऱ्यांकरता काय केलं, दुधाचे बाजार खाली आले, सगळ्या पैशाचे बाजार काय खाली आलेले नाहीत. तुमचे कर्ज कर्ज जे कर्ज होतं शेतकऱ्यांचं, काहींच माफ केलं, काहींच तसंच पडलं, काहींना मिळालंच नाही आजपर्यंत.
तर पवार साहेबांचं वय झालं, या वयामध्ये पवार साहेबांना फार दगदग सहन होणार नाही, सत्ता पुन्हा येईल का नाही अशी पण शंका आहे.
ते काय सांगते हो, पुढलं पुढलं नाही ना सांगते.
आपल्या तालुक्याचे आमदार कोण? तालुक्याचे आमदार त्यांचं कामकाज कसं आहे?
अतुल बेनके. काम चांगलं आहे त्यांचं बी, आजपर्यंत का कामं चांगली आहे त्यांची.
पुन्हा निवडून येतील?
हा,
पुन्हा निवडून येतील?
पुढचं काय सांगता येत हो, पायाचा कल आहे शेवटी, दोन पायाचा कल आहे.
पुन्हा निवडून येतील का निवडून? तुम्हाला काय वाटतं?
सांगावं काय नाही.
नाही नाही, आपली बळजबरी नाही, जे आहे ते, जे वास्तव काय बाबा.
हो तसं काय नाही नाही, आपले आमदार शेवट आपल्या गावचे आहेत, आम्ही ठामपणे सांगणार अतुल शेटच येतील.
हा, अतुल शेट यांना.
आता हे मगाशी म्हणाले कोल्हे शरद पवारांच्या सोबत आहेत, विद्यमान आमदार शरद पवारांच्या सोबत जाणार नाहीत, अजित पवारांच्या सोबत जाण्याची शक्यता आहे. ते म्हणतायत मग आम्ही कोल्हेंसोबतच जाऊ, अतुल बेनकेंसोबत नाही जाणार.
तसं आता ते काय सांगू शकत नाही आपली तसं बी त्यांचा काय निर्णय असेल, पण तरी पण यांनी एक दोघांनी पण एकत्र कोणत्या तरी पक्षात जावे असा आपला आहे.
दोघं एकत्र पाहिजे.
हा एकत्र पाहिजेत तालुक्यासाठी, ते दोघे एकत्र झाले तर चांगलाच फायदा होऊ शकतो तालुक्याला, विकास होईल.
विकास होईल,
काय म्हणाले?
दोघं एकत्र राहिलं का तालुक्याचा विकास होईल.
आता सध्याच ज्या पद्धतीनं अमोल कोल्हे रस्त्यावर उतरलेत, आक्रोशपणे त्यांचे मुद्दे मांडतायत, निवडून आल्यानंतर ते फारसे मतदारसंघात फिरले पण नाही.
काय सांगतो?
कोरोनाचा काळ होता ना,
को अच्छा, कोरोनाचा काळ होता.
कोरोनाचा काळ होता ना तीन वर्ष, त्यामुळे ती काही मतदारसंघात फिरू शकले नाही. त्यानंतर त्यांनी बैलगाड्या शर्यत वगैरे चालू केली, ते काम चांगलं केलं त्यांनी.
तुम्ही काय सांगाल, खासदार कोल्हे निवडून आल्यानंतर बराच काळ पब्लिकमध्ये नव्हते.
कसं आहे, पब्लिकमध्ये किरकोळ कार्यक्रमाला त्याला येऊ शकत नाही ते, कारण त्यांना दिल्लीचे एवढं सहा तालुक्याचं कारभार बघायचा असतो, त्यामुळे आपण तो आग्रह धरण्यात ते बरोबर नाही ना.
माजी आमदार शरद सोनवणे, आशाताई बुचके, विद्यमान आमदार अतुल बेनके, दोन हजार चोवीस ची निवडणूक पुढ्यात आहे, काय चित्र पाहायला मिळेल?
माग मागच्या सारखंच होणार.
कोण होईल आमदार? अतुल बेनकेच आमदार होणार?
हो, तसंच होणार, कारण आता सोनवणे आणि बुचकेबाई हे दोन्ही एकाच पक्षात आलेत, त्याच्यामुळं.
सोनवणे उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये नाही, एकनाथ शिंदेसोबत गेले.
हो, पण त्यांची युती आहे ना, महायुती आहे त्यांची असल्यामुळे दोघं तिकीट मागणार.
आशाताई बुचके भाजपमध्ये, त्यांची महायुती आहे.
त्यावेळेला मग राष्ट्रवादीचा माणूस उभा राहिला तरी परत निवडून येऊ शकतो.
विद्यमान आमदार अतुल बेनके यांनी शरद पवारांसोबत जावं की अजित पवारांच्या?
शरद पवार समोर गेले समोर गेले चांगल्याचे.
तुमचं व्यक्तिगत मत. हा,
आ- आ- जास्त करून आमच्या तालुक्यामध्ये जास्त करून शरद पवारला मानणारे लोक जास्त आहेत आणि त्याच्यामुळे अतुल शेटकरे निवडून आलेले आहेत. मग त्यांनी पण असं करू नये.
तुम्हाला काय वाटतं, विद्यमान आमदारांनी कोणासोबत जावं?
नाही, शरद पवार साहेबांनीच तिकीट दिलं ना वल्लभ शेटला, मग अतुल शेटनी सुद्धा तिकडेच राहावा असं मला वाटतं.
तुम्हाला काय वाटतं?
शरद पवार बरोबरच राहा अतुल.
तालुक्याचा जर विकास करायचा असेल तर निधीची गरज आहे.
निधी आज
आज ऐका एक एक मिनिट, मी महत्वाचं कसं आहे, चर्चा आपली व्यवस्थित झाली पाहिजे. तालुक्याचा विकास करायचा असेल तर निधीची गरज आहे.
हो बरोबर.
सरकारमधल्या मंडळींना सोबत करून निधी मिळाला पाहिजे आणि निधी मिळवायचा असेल तर अजित पवारांसोबत गेलं पाहिजे.
हो, ते बरोबर आहे तुमचं. आता अजित पवार आहेत, पण आता पुढच्या याच्यात अजित पवारांचे राहते दुसरे कोणी सत्ते त्याच्यावर जाणार ना. त्याच्यामुळे आता समजा ते अजित पवार आता दोन्ही तटस्थ आहेत, ते ते शरद पवारकडे नाही अजित पवारकडे असं दाखवतात. मग आज निधी अजित पवार कोण घेऊ शकतात ते. निवडणुकीनंतर परत चित्र बदलणार काहीतरी.
तुम्हाला खात्री आहे निवडणुकीनंतर सत्तांतर होईल?
हो, होऊ शकतं ना, होणार.
विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर आणि शरद पवारांचे सध्या जरा आपण पाहतो जरा सूत जुळायला लागलेत. शरद पवार तीन महिन्यात दोन वेळा विघ्नहरला आले. आता परत बारा तारखेला शेरकरांचा वाढदिवस आहे. कारखान्याचा एक एका विघ्नहर कारखान्याच्या एका प्रकल्पाचा शुभारंभ आहे, लोकार्पण सोहळा आहे. तिथं शरद पवार पुन्हा विघ्नहर कारखान्यावर येणार आहे. शरद पवारांच्या गटाची सत्यशील शेरकरांना उमेदवारी मिळू शकते का? शेरकर जर उभे राहिले तर विजय होतील का?
हो, निवडून ते राष्ट्रवादी जर आले तर विजय होऊ शकतात ना. काँग्रेस पक्ष सोडला पाहिजे त्यांनी, तेव्हा शरद पवारांनी तिकीट भेटेल त्यांना.
सत्यशील शेरकर जर विजय व्हायचे असेल, अतुल बेनके उभे राहिले तर मग अतुल बेनकेचा पराभव होणार
त्यांनी राष्ट्र नाही, ते जर सत्यशील जर राष्ट्रवादी झालं तर अतुल शेट उभे राहू शकत नाही ना, मग त्यावेळेला सत्यशीलच राहू शकत.
नाही. नाही नाही विद्यमान आमदार जर अजित पवारांच्या गटामध्ये गेले तर अजित पवार गटाचे ते उमेदवार होऊ शकतात. सत्यशील शेरकर तुम्ही म्हणताय शरद पवारांच्या सोबत तर उमेदवार होतात, दोघांचा सामना होणार. तुम्ही म्हणताय सत्यशील शेरकर विजय होणार, मग तुमचे हिवरेकर बेनके पराभूत होणार.
होणार ना. हिवरेकर जर आमच्या गावाले जरी असले तर शेवटी त्यांची हे जास्त आहे ना. मग काँग्रेस जे राष्ट्र काँग्रेसचे लोक होते ते सगळे याला मत जाणार.
सध्या तालुक्यामध्ये काँग्रेस आहे का?
आहे ना काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी आहे तशी. आता सत्यशीलच्या बाजूने बरेच लोक आहेत, त्याच्यामुळे होऊ शकतात.
सत्यशील शेरकरांनी कारखाना सांभाळावा का विधानसभेची तयारी करावी?
तसं त्यांनी कारखाना सांभाळला पाहिजे. पाठीमागचा जर इतिहास पाहिला त्याच्यावरून त्यांनी जर कारखाना हे सोडला तर मग बाबांसारखं इकडे नाही तिकडे दोन्हीकडे हे होईल, परत त्याला कारखाना सांभाळा.
तुम्हाला काय वाटतं, काय केलं पाहिजे शेरकरांनी?
मला तेच वाटतं, त्यांनी कारखाना थांबवावा शेवटपर्यंत.
विधानसभा लढवली आणि जर अतुल बेनके आणि सत्यशील शेरकर सामना झाला, कोण विजयी होईल? फार विचार करताय.
तसं म्हणजे हे विजय होईल शेरकर.
शेरकर विजयी होतील. तुम्हाला काय वाटतं?
होते ना शेरकर विजय.
तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही सांगता यायचं काही.
तुम्हाला सांगता येत नाही. शेरकर आणि बेनके सामना झाला तर दोघांपैकी कोण निवडून येईल? तुम्ही हिवरेकर आहात.
आता तसं बघायला तर आता तसं बघायला गेलं तर शेरकर साहेब येऊ शकतात, नाही असं नाही, अतुल शेठ पण येऊ शकतात, पण राष्ट्रवादीचं वर्चस्व इथं जास्त आहे. पण त्याच्यापेक्षा श- शेरकर साहेबांनी आपला कारखाना सांभाळावा आणि यांनी याच्यात निवडणुकीला उभे राहावा अतुल शेठ.
कोणी? अच्छा, अतुल शेटनी विधानसभा म्हणजे अतुल शेटनी विधानसभा सांभाळावी, शेरकर आणि कारखाना सांभाळावा.
हा, उभे राहावा. हा, कारखाना सांभाळावा. हे पहिल्यापासून चाललंय, हे चांगलं आहे आणि चांगलं चाललेलं आहे तालुक्यामध्ये आपले.
तुम्हाला काय वाटतं, शेरकरांनी विधानसभा लढवावी की नाही लढवावी?
तशी लढवाय नाही पाहिजे, पण आता ते जर इच्छुक असले तर त्यांनी शरद पवारच्या बाजूने येऊनच हे लढलं पाहिजे पक्षात आल्यानंतर.
सध्या अजित पवार जे खासदार कोल्हेंवर टीका करतायत, तो कसा निवडून येतो मी पाहतो किंवा जे काय म्हणतायत, काय वाटतं तुम्हाला? अजित पवार बोलतात ते खरं आहे?
नाही, दादांचं चुकीचंच आहे ना. आई दादा चुकीचं आहे पूर्णपणे, असं बोलायला नाही पाहिजे. पण ते आता काही राजकारणाचं काही सांगता येत नाही. ते मोठे असल्यामुळे.
खासदार कोल्हे आक्रोश मोर्चा काढतायत शेतकऱ्यांच्या प्रश्नासंदर्भात. गेल्या चार दिवसापासून उन्हातानामध्ये फिरतायत, शिवनेरी किल्ल्यापासून निघाले, आज ते बारामतीला आहेत, संध्याकाळी त्यांची पुण्यात सभा आहे. हा केवळ निवडणुकीसाठीचा फार्स आहे का खरोखर शेतकऱ्यांसाठी कळवळ आहे?
शेतकऱ्यांसाठी कळवळ आहे, शेतकऱ्यांच्या बाजूने चालू आहे. ते शेतकरी कांद्याचा बाजार नाही, त्याच्यामुळे दुधाला बाजार नाही, त्याच्यामुळे हे चालू आहे. निवडणुकीमुळे नाही चालू.
आता एक शेवटचा प्रश्न, दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये माजी खासदार शिवाजी आढळराव आणि अमोल कोल्हे ह्या दोघांचा सामना झाला, कोण निवडून येईल?
अमोल कोल्हेच येते.
माजी खासदार शिवाजी आढळराव यांनी पण खूप चांगली कामं केलीत.
केलेली आहेत, तर यांची पण ब- तसे भरपूर हे झालेले आहे ना कोल्ह्यांचं सुद्धा, त्याच्यामुळे येऊ शकतात.
तुम्ही कोल्हेंचे एवढे फॅन का?
तसं काय नाही, आढळराव आपल्याच आहेत आणि हे पण कोल्हे पण आपलेच.
मग कोल्ह्यांच्या बाजूने एवढं झुकतं माप का? म्हणजे आपली एक चर्चा.
झुकतं काय नाही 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 झुकतं माप काय नाही, तसं दिसतं वातावरण म्हणून तसं बोललो. कोल्ह्यांच्या बाजूने लोकांचा कल जादा आहे.
तुम्हाला काय वाटतं?
मला तेच वाटतं, कोल्ह्यांच्या बाजूने मग चुकते.
आमच्या तालुक्यात तर कोल्हे साहेबांना जरा जास्त मानणारे लोक आहेत इथं, अतुल शेटला आणि कोल्हे साहेबांना. मग आता पुढचं काय सर्व लोकसभा एवढ्या सांगू शकत नाही. आता ही मोठी एरिया आहे सगळा, प्रत्येक याचं सांगू शकत नाही. आपल्या खालच्या पातळीवर आम्ही तेवढं सांगू शकतो. त्यांनी यावा आणि अतुल शेटनी परत यावा, बस.
आपण पाहतोय सर्वसामान्य शेतकऱ्यांना राजकारणामधलं फारसं जरी कळत नसलं तरी महागाई वाढलेली आहे, शेतकऱ्यांचा आक्रोश आहे. विद्यमान आमदार यांचंही काम चांगलं आहे. विघ्नहरचे अध्यक्ष सत्यशील शेरेसाठी जर निवडणुकीला इच्छुक राहिले तर निवडून पण येऊ शकतात, परंतु त्यांनी तूर्त कारखाना सांभाळावा असंही ते म्हणतायत.
शेरकर.
खासदार अमोल कोल्हे यांचं काम चांगलं आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन ते रस्त्यावर उतरलेत, पुन्हा निवडून तेच येतील असंही शेतकरी बोलतायत. अजित पवारांनी अशा प्रकारे खासदार कोल्हेंवर टीका करू नये अशाही प्रति प्रतिक्रिया सर्वसामान्य शेतकरी वर्गाच्या आहेत. एक निश्चित आहे, अमोल कोल्हे होतकरू आहे, तरुण आहे, मधल्या काळात ते मतदारसंघात नव्हते, त्यांच्या विविध अडचणी असतील, काही कारणं असतील, शेवटी एक राजकारण आहे. सध्या ते आक्रोश मोर्चा काढतायत, त्याच्यामध्ये आपण असं गृहीत धरू पन्नास टक्के राजकारण, परंतु पन्नास टक्के शेतकऱ्यांचे प्रश्न गृहीत धरून ते रस्त्यावर उतरलेत असंही समजू. परंतु शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर तर उतरलेतच ना, त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न रस्त्यावर घेऊन उतरल्यामुळे लोकप्रियता त्यांची पुन्हा वाढते. माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांच्याबद्दल सुद्धा लोकप्रियता टिकून आहे, परंतु पुन्हा कोल्हेच निवडून येतील. आमदार बेनके यांनी शरद पवारांसोबत जायला पाहिजे असंही काही मंडळी म्हणतायत. विकास करायचा असेल तर अजित पवारांना साथ द्यावी अशाही प्रतिक्रिया आहेत. राजकारण म्हटलं की कुठेतरी जावं लागणार, प्लस मायनस काहीतरी होणार, परंतु एक निश्चित आहे, अतुल बेनके आणि अमोल कोल्हे जर एकत्र राहिले तर या तालुक्याचा तर विकास होईलच, परंतु निवडणूक सुद्धा सोपी जाईल. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Kailasnagar.
बरोबर आहे, बरोबर आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.